नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अजून एक गावाकडच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी चाललो आहे आपल्या गणपतीची थोडी हराळी आणायला रानामध्ये. तर थोडी शोधायला लागेल इथं, कारण खूप कमी ठिकाणी आहे इथं. तर तेच बघायला चाललो. आधी हराळी घालूया आणि मग आरती करायला बरं. तर आज आहे गौरीपूजन आणि आजचा वार आहे मंगळवार आणि गणपती आले होते आपले शनिवारी. मग आज गौरीपूजन आहे, उद्या गौरींचा नैवेद्य वगैरे असेल आणि मग परवा दिवशी गौरी विसर्जन असेल. इकडे एक गणपती बसवला या घरामध्ये, तर डी जे चालू असते दिवसभर, आवाज येत असेल तर. बागेच्या मी कोपऱ्यात आलो आहे, तर इकडं बघूया आता, शोधूया सापडते का हराळी. कोपऱ्यात कुठे तर असते आलेली, नाहीतर मग वरच्या बागेत आहे, मग तिकडे जायला पाहिजे. इथं तर ऊसामध्ये कुठे दिसत नाही, काढून टाकली, कारण ऊस वगैरे लावलं ना हराळी काढून टाकतात, त्यामुळं काढून टाकली. तर वरती आहे तिथे वरच्या बागेत, तिथे जाऊया. तर डी जे जोरात लावलं आहे घरामध्ये. इथं हराळी आहे आपल्याला जायला लागते डोक्याला. इथनं हराळी आपण काढूया आता. हे बघा ही हराळी. आता आपण काय करणार आहे, ह्याचे एक एक शेंडा आहे ना असा तोडायचा आणि असले अकरा किंवा एकवीसचा आपण पेंडे बनवायच्या. हे बघा अशा दोन पेंडे केलेत एकवीस एकवीस काड्यांच्या. आणि आता आपण जाऊया. अजून आता आगाडा नाही घातला, आगाडा काय आपल्याला पुढे घराजवळ भेटेल, तर त्यात आगाडा घालायचा आणि मग गणपतीला घालूया आणि मग थोड्या वेळाने आरती करूया. असं रानातच पडून असते हराळी, भरपूर ठिकाणी काढूनच टाकतात, कारण ते परत बागेला वगैरे ऊसात वगैरे हां हे होतं ना, त्याला अडचण तयार होते, त्यामुळं मग काढून टाकतात. तर असंच कुठं तर कोपऱ्या कोपऱ्यात असते राहिलेली, तर तिथे सापडते. तर आता आगाडा घेऊया आपण पलीकडं, तिथं असेल त्या साईडला कुठेतरी, आणि मग गणपतीला घालूया.
आता आगाडा आतमध्ये आहे, तिथे आपण इकडनं जाऊया. हे आता हा आहे आगाडा. तर याचं एक एक पान पण चालते, पण इथं आपल्याकडे आहे भरपूर. तर इथं असं तोडायचं एक एक, हे एक आणि खालचं एक तोडूया हे. आणि हे आपण घालणार आहे आता ह्या पेंड्यांमध्ये, म्हणजे हराळी आणि आगाड्याची पेंडी आपली तयार होईल गणपतीला घालायला. तर असा हराळी आणि आगाडा रोज सकाळी घालायचा असतो गणपतीला, म्हणजे आरतीच्या आधी. इकडे टायगर येऊन बसलाय, काय करतो रे? हे आत्ता मी यात एक एक असं घातलं आहे आपण जे आणलेलं, आणि हे आता आपण नेऊन गणपतीला घालूया. लाईट चालू करूया आणि आपण आता मस्त गणपतीला हे कालचे निर्माल्य किंवा आपलं कालचं हे आहे ना हराळी, तर हे आपण गणपतीचे छोटे मातीचा एक गणपती असतो त्याचे पण काढूया आणि फूल पण हे काढूया. आणि हे ते आत्ता जे आणले आपण ते हराळी अशी मस्त घालूया, ह्याला एक आणि ह्याला एक अशा. तर इथं गुलाबाचं तर नाही आहे फूल, गुलाबाचं तर अजून कळीचं आहे. तर इकडे ह्याचं फूल आहे कण्हेरीचं, त्याच घालूया गणपतीला. बाकीची पण छोटे छोटे आहे ती, कण्हेरीचं जरा चांगलं दिसते ना. आणि जास्वंद पण आहे तिकडं, ते पण घालूया. एक कण्हेरीची काढलीत आणि इकडे जास्वंद आहे, हा वेगळा जास्वंद आहे, एक मोठा जास्वंद पण असतोय, हा छोटावाला जास्वंद आहे. आणि हे फुलं जास्वंदाचं फुल नॉर्मली गणपतीला जास्त घालतात, जास्वंद आवडतं गणपतीला, त्यामुळं म्हणजे तेच फुल जास्त वापरलं जातं गणपती पूजेला. तर आपल्याला भेटलं आहे, आता जाऊन घालूया आपण.
हे इथे जास्वंदाचं फूल आणि इथे कणेरी अशी घालूया आणि एक जास्वंदाचं आहे हे ह्या गणपतीला घालूया. आणि ते उंदीर मामाला थोडी फुलं. येते का हाताला? मी म्हणतो आतनं येऊन आतनं येऊन घ्यायचं नाही का? चाफ्याची पान आहेत, आज लागते ना पूजेला, घ्या की.
तिथं उंची पूर्ण.
मग तेच म्हणतो तुम्ही आतनं येऊन घेतलं असतं तर.
आठ
आत या, खालीच आहे तो आत. पान काकांना पान पाहिजे चाफ्याचं. हां पाहिजे तेवढी घ्या. तिकडं आता ते उकरले ना, त्यामुळं हाताला येत नाही.
हां.
हे चाफ्याची पान आहेत, आज पूजेला लागते गौरीच्या. हां अशी वाजवायची घंटी, कशी वाजवायची दाखव. हां भूतो नाही आत, काही घरात भूत असते.
चल मी देते.
जा मम्मा देते, जा
चला.
लावतो मी लावतो.
हं, चला. हं, चला. दर्शन घ्यायचं हो या. हं, या घ्या, तिथं दर्शन आहे, दर्शन घ्या हे. हां घ्या. हां बाबाला.
अरे बाबा गुड बॉय, छान. थांब दे, थांब की लावून देतो. लावलं असे ना दोघांनी लावलं.
थांब, असं फुकायला लागतं ते, थांब, असं असं हलायला लागतं म्हणजे दिसतंय. हां, आता करा जय जय. नाही गाव ओढलं की ते नको म्हणून तिथे खाली टाकायचं का माझ्या अंगावर.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय.
हे असं आहे, हे काल आणलेले असतात गौरी घरात आणि काल रात्री मग आईनं आणि विजयानं असं बसवलं आहे. हराळी घेऊन या, हराळी घेऊन या जय बाप्पाला. टोचतंय दे मला एक आत घेऊन जायचे आतल्या देवबाप्पाला. ही आत्ता इथे घालूया. तर ह्याच्या आधीची जी तुम्ही क्लिप बघितली तो कालचा व्हिडिओ होता, हा दुसरा दिवस आहे. तर आत्ता जस्ट हराळी आणून घातली आहे आणि आज गौरींचं पण पूजन असते. तर एक मिनिट थांबा अश्वथ, ते आतमधल्या देवाला घालायची ते चल दाखवतो. तर अशा गौरी आहेत आमच्या. आतला गणपती बाप्पा आहे ना त्याला घालायचे. चला आता. तर असं गौरी पूजन झालं आहे, जय बाप्पाला घालूया. चला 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 घाला गणपती बाप्पा आतला कुठे घाल इथे. गुड बॉय घातला. अश्वथ आणि दादा इथं दोडकं काढायला लागलेत बागेत. बघू गणपतीला घालायचे, गणपतीला दोडका घालायचे.
घरातले मस्त दोडकं. हां
काय करायचं, कवळं हाणायचं.
हां,
एवढ्यात दोन घड गावतील.
चार चार डोळ ठेवतो ना आपण.
एवढ्या कवळाही हाणायला.
हां, छाटणी मारून टाकायचं.
पानं तेवढी राहिली नाही का?
पाऊसच झाला जास्त त्या ह्या वर्षी. आणि काय घरातले दोडके सापडले मस्त पाच सहा.